खरं.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत् सद्गुरु चरणारविन्दाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना
तर तुमच्या मोबाईलवर जरा लिंक चालू आहे बघा.
या ब्रह्माच्युतशंकर प्रभृति देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
मी माझा दुसरा मोबाईल आणायला विसरलो. लिंक माझं चॅनल ओपन करा ना, येईल मी.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
विजय vijay humbardekar हे केलंय, सबस्क्राईब केलंय आहे का? ओपन करून
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः.
कसं आहे ना बघा, एच डी आहे.
नमः प्रकृते अधरायै नियतः प्रणतः जीवताम्. नमस्ते शारदे देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थये देवी विद्यादानं च देहि मे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अहल्या द्रौपदी सीता या रामसोदरी तथा पंचकन्या स्मरेत् नित्यं महापातकनाशनम्. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. समचरण सरोजं सान्द्र नीलांबुदाभं जघन नीलपाणि मंगलम मंगलानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवल हासं विठ्ठलं चिन्तयामि. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. पवनपुत्र हनुमान की जय. अंबा माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. काषाय वस्त्रं कादंडधारणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज की जय. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, जेथे माझी चुकपत्ती भीती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करीतो. माझा आशय जाणून जीवे, आता उचित तेची करावे, पुढे कथेसी अवधान द्यावे, म्हणे दासानुदास. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. गोवर्धन धर गोपाल नरत, गोवर्धन धर गोपाल नरत, गोकुल संकट हारी राजा रामा, गोकुल संकट हारी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
नवनीत सम नवनीत प्रिय, नवनीत सम नवनीत प्रिय, नवल विनोद विहारी राजा राम, नवल विनोद विहारी.
तबला आहे ना, त्याचा थोडा आवाज वाढवायचा. ही काळी वाली जांभळी वाली.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. गुरुदेव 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 तुम्ही या आता, शांत करा मम चित्ता. गुरुदेव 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 तुम्ही या आता, शांत करा मम चित्ता. गुरु भेटी तव जीव तळमळे, विरहाग्नीमध्ये मम देह जळे, येऊ कसा मी मार्गी अडथळे, दूर करा मम चिंता, शांत करा मम चिंता. गुरुदेव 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 तुम्ही या आता, शांत करा मम चिंता. आळवू तुम्हा किती श्री गुरुराया, दर्शन द्याया मज ताराया, प्रेमाश्रुजळ पूजिन पाया, ठेवीन चरणी मी माथा, शांत करा मम चिंता. गुरुदेव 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 तुम्ही या आता, शांत करा मम चिंता. गुरुदेव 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 तुम्ही या आता, शांत करा मम चिंता. गुरु ईश्वर का समान, गुरु ईश्वर का समान, गुरु बिन जगी और काय, गुरु बिन जगी और काय, गुरु ईश्वर का समान, गुरवे नमः, गुरवे नमः. गुरु ईश्वर पाणी, गुरु ईश्वर पाणी. प्राणाचा भरून श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश, करण्या मतीचा विकास, कोण तुझ्या दृष्टीपास. गुरवे नमः, गुरवे नमः. गुरु ईश्वर पाणी, गुरु ईश्वर पाणी. आगतोऽस्मि शरणं भगवन्, आगतोऽस्मि शरणम्, आगतोऽस्मि शरणं भगवन्, आगतोऽस्मि शरणम्. प्रार्थयते श्रीधर श्रीकरं, प्रार्थयते श्रीधर श्रीकरं, प्रापय तव चरणं भगवन्, आगतोऽस्मि शरणम्, आगतोऽस्मि शरणं भगवन्, आगतोऽस्मि शरणम्. काही क्षण पांडुरंगाचं नामस्मरण करूया, कारण कीर्तनाची परंपरा पांडुरंगाचं नामस्मरण करण्याची आहे. हा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय, जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. राम गावा राम ध्यावा, राम गावा राम ध्यावा, राम जीविता विसावा, गावा राम ध्यावा, राम जीविता विसावा, राम जीविता विसावा, राम गावा राम ध्यावा.
मंगलाचे जे मंगल, मंगलाचे जे मंगल, राम कौसल्येचा बाळ, राम कौसल्येचा बाळ, राम गावा राम ध्यावा, राम गावा राम ध्यावा. कल्याणाचे जे कल्याण, कल्याणाचे जे कल्याण, रामरायाचे गुणगान, रामरायाचे गुणगान. राम गावा राम ध्यावा, राम गावा राम ध्यावा. राम कैवल्याचा दानी, राम कैवल्याचा दानी, रामदासाचा अभिमानी, रामदासाचा अभिमानी, राम गावा राम ध्यावा, राम गावा राम ध्यावा, राम जीविका विसावा, राम जीविका विसावा, राम गावा राम ध्यावा. राम गावा राम ध्यावा, राम जीविका विसावा. मंगलाचे जे मंगल, राम कौसल्येचा बाळ. कल्याणाचे कल्याण स्वामींचे गुरु रामदास स्वामी आणि त्यांचं गुणगान रामदास स्वामी करतायत. कोणाचं? कल्याण स्वामींचं नव्हे, तर रामदास स्वामी प्रभू रामचंद्रांचं गुणगान. कल्याणाचे जे कल्याण, रामरायाचे गुणगान, म्हणजे कल्याण स्वामींचं नाव पण ह्या पदामध्ये घेतलेलं आहे. आणि कल्याण करणारा जो प्रभू रामचंद्र, त्याचं गुणगान ते करतायत. म्हणजे ह्या इथे दोन अर्थाने कल्याण हे नाव घेतलेलं आहे. आणि शेवटी रामदास स्वामी म्हणतायत की राम कैवल्याचा दानी. कैवल्य म्हणजे मोक्षपद. भगवान गोपाल कृष्ण सांगतात करोडो लोकांमध्ये एखादा एखाद्याला मोक्षाची इच्छा होते. मोक्षाची इच्छा म्हणजे हा जीव ज्या शिवापासून निर्माण झालेला आहे त्या शिवामध्ये विलीन होण्याची इच्छा असणं म्हणजे मोक्ष. करोडो लोकांमध्ये एखाद्याला मोक्षपदाची इच्छा होते, प्राप्त व्हावं, आणि अशा करोडो लोकांमध्ये एखाद्याला मोक्ष मिळतो. म्हणजे मोक्षपद किती कठीण आहे ते आपल्याला माहिती. आणि ते मिळवून देणारा हा राम आहे, कैवल्याचा दानी. आणि अशा रामाचे रामदास स्वामी हे अभिमानी आहे. राम कैवल्याचा दानी, रामदासाचा अभिमानी. म्हणजे राम हा रामदासांचा अभिमानी आहे आणि रामदास हे रामाचेही निस्सीम भक्त आहेत, कारण ते स्वतःला दास म्हणून समर्थ होते. ते लोक त्यांना समर्थ म्हणायचे, परंतु ते स्वतःला रामाचा दास म्हणून. लोकमान्य टिळकांनी शिवाजी जयंती आणि गणेशोत्सव हे दोन उत्सव साजरे केले, सुरू साजरे करायला सुरुवात केली, कारण देश पारतंत्र्यात होता. हिंदू लोकांमध्ये किंवा भारतीय लोकांमध्ये संघटन निर्माण व्हावं, कारण संघटन में शक्ती है. एखाद्या कुत्र्याला तुम्ही दगड मारलात तर तो पळून जाईल, परंतु झाडावरच्या मधमाशांच्या पोळ्याला जर दगड मारलात तर त्या मधमाशा चौ चहू बाजूनी येतील आणि तुम्हाला डसतील, कारण ते एकत्रित असतात, संघटित असतात, त्यामुळे त्यांच्या वाटेला कोणी जात नाही. एखाद्याचे बारे बारा वाजवायचे असले तर ज्याप्रमाणे घड्याळाचे तिन्ही काटे एकत्र यावे लागतात, सेकंद काटा जो भरभर जातो, मिनिट काटा जो हळूहळू जातो आणि तास काटा तर अगदीच हळू जातो, हे तीनही काटे जेव्हा एकत्र येतात तेव्हा घड्याळात बारा वाजतात. म्हणजे आपल्या शत्रूचे बारा वाजवायचे असले तर संघटनाची जरूर आहे, संघटनेची जरूर आहे. आणि भारतीयांमध्ये ते संघटन व्हावं म्हणून लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव उत्सव साजरे करायला सुरुवात केली. आणि त्याच्या आधीपासून काही वर्ष, हजारो वर्ष आपल्याकडे रामनवमी, गणेश जन्म, हनुमान जयंती, दत्त जन्म, कृष्ण जन्म यासारखे उत्सव साजरे होतच आहेत. हे उत्सव आपण का साजरे करतो? तर त्या त्या दिवशी, आता रामनवमीच्या दिवशी रामाचं नुसतं स्मरण नाही करायचं, तर रामाने जे कार्य घेतलं, रामाने ज्या गोष्टी सांगितल्या, आचरणात आणून सांगितल्या. प्रभू रामचंद्रांनी उपदेश केला नाहीये, परंतु प्रभू रामचंद्रांनी आपलं आचरण हाच उपदेश लोकांना दाखवून दिला. एक पत्नी व्रत, माता पित्याची आज्ञा प्रमाण, मग त्याच्यासाठी काहीही वाटेल ते करणं, आणि अन्याय करणाऱ्या शत्रूचं निर्दालन, आपापसात भावांमध्ये अतिशय स्नेह, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या रामायणातून आपण शिकू शकतो, रामाच्या आचरणातून शिकू शकतो. गोपाल कृष्णांकडून काय शिकतो तर गोपाल कृष्णांनी स्वतः कार्य केलं, दुष्टांचा संहार केला आणि उपदेश सुद्धा केला गीतेच्या रूपाने. म्हणून आपण त्यांना पूर्णावतार म्हणतो. गोपाल कृष्ण हा पूर्णावतार. दत्तजन्म आपण साजरा करतो कारण दत्तजन्म म्हणजे गुरु. गुरुकडून आपल्याला ज्ञान मिळतं आणि आपल्या जीवनामध्ये आपला विकास होतो. गणेश जन्म साजरा करतो. गणेश ही बुद्धीची देवता आहे, म्हणून त्या देवतेला शरण जाऊन बुद्धिमत्तेमध्ये वाढ होणार नाही, परंतु जी बुद्धी आहे ती विकसित होऊ शकेल, त्याच्यासाठी गणेशाची पूजा केली. हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करतो कारण हनुमानाने जो पराक्रम केला तसा पराक्रम करण्याची स्फूर्ती आपल्याला मिळावी म्हणून हनुमान जन्म साजरा. तसा हा राम जन्म. राम आपल्या आयुष्यामध्ये एवढा भिनलेला आहे की दोन माणसं जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राम राम. ट्रकच्या दरवाजावर लिहिलेलं असतं, पहिले राम बोलो फिर दरवाजा खोलो. सकाळी जो प्रहर असतो, सकाळचा प्रहर, त्याला आपण राम प्रहर असं म्हणतो. एखाद्या व्याधीने ग्रस्त झालेल्या माणसाला एखादा माणूस औषध सुचवतो आणि त्या औषधाने त्या माणसाची व्याधी बरी होते, तेव्हा त्या औषधाला राम बाण औषध असं म्हटलं जातं. एखादा माणूस अपशब्द बोलायला लागला तर आपण त्याला म्हणतो राम राम, असं बोलू नको बाबा. एखादी टीव्हीवरची मालिका तिच्यात पाणी घालून जेव्हा वाढवली जाते आणि ती रटाळ व्हायला लागते तेव्हा आपण म्हणतो की त्या मालिकेमध्ये आता काही राम राहिलेला नाही.
प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस शरयूमध्ये जलसमाधी घेतली तेव्हा लोक म्हणाले की अयोध्येत राम राहिला नाही. किंवा ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनामध्ये गेले चौदा वर्षासाठी तेव्हा लोक म्हणाले की अयोध्येमध्ये राम राहिला नाही. एखादा माणूस मृत्युमुखी पडतो तेव्हा सुद्धा आपण त्याने राम म्हटला असं आणि त्याचं कलेवर उचलून नेताना राम बोलो भाई राम बोलो. आज उत्तर प्रदेशचे योगी जे आहेत मुख्यमंत्री, त्यांनी माफिया लोकांना एक इशारा केलेला आहे, गुंड लोक, या तो गुंडगिरी छोडो या उत्तर प्रदेश छोडो, नहीं तो तुम्हारे बारे में राम नाम सत्य होगा, असं योगी आदित्यनाथांनी सांगितलं. काय भयानक परिस्थिती होती युपीमध्ये दोन हजार सतरा साली. आपण जर बघितलं तर आपल्याला कळेल की हिंदूंचं जीणं असह्य झालेलं होतं. जे मुस्लिम माफिया होते त्यांनी हिंदूंचं जीणं मुश्किल करून टाकलेलं होतं. परंतु नशीब योगींसारखा पुरुष त्या ठिकाणी मुख्यमंत्री. आपण रामाबद्दल बोलतोय. राम हा शब्द आपल्या शरीरामध्ये कसा भिनलेला आहे, वाणीमध्ये कसा भिनलेला आहे. आणि हल्ली आपण बघतो आजकाल निवडणुका चालू आहेत, आता आयाराम पण असतात, गयाराम पण असतात आणि आ गया राम असतात. म्हणजे इकडे येतात, तिकडे जातात, परत इकडे येतात, म्हणजे ते कुठे आहेत तेच कळत नाही, परंतु ते राम असतात. एक तर आया किंवा गया असा हा राम आपल्या जीवनामध्ये भिनलेला आहे. कबीरजी एका पदामध्ये म्हणतात, हा फूल परी ज्या मुखामधून.